समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
सर्वप्रथम महाविकास आघाडीचे मी आभार मानतो की त्यांनी मला या प्रभागातून उमेदवार म्हणून घोषित केलं. सन्माननीय आमदार संघर्ष श्री बालाराम पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज आम्ही निवडणूक लढवत आहोत. महाविकास आघाडीचे घटकपक्ष असलेले शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांचं गठबंधन अतिशय यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. माननीय बालराम पाटील साहेब यांच्या माध्यमातून स त्यांचं नियोजनही योग्य आहे आणि त्या नियोजनालाच घेऊन आम्ही पनवेल महानगरपालिका दोन हजार सव्वीस ही निवडणूक लढवत आहोत. सर्वप्रथम या प्रभागामध्ये, या खारघरमध्ये अतिशय सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे पाण्याची. जवळजवळ सोळा वर्ष इथले सन्माननीय आमदार एक सत्तेत आहेत. नऊ वर्षे पनवेल महानगरपालिका आज उपभोगतोय. या सिडकोचं अस्तित्व जवळजवळ आज बेचाळीस वर्षापेक्षा जास्त सिडकोचं अस्तित्व झालं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तरीसुद्धा आज खारघरमध्ये भीषण पाणी टंचाई आहे. आज टँकर आपली तुम्ही तुमच्या माध्यमातूनच मला ऐकायला भेटतो की टँकर इथे पुरवठा जातो, टँकर तिथे पुरवठा जातो आणि हे गंजलेले टँकर या खारघर विभागात पुरवले जातात. खरं तर या या पूर्ण खारघरमध्ये आधुनिक पद्धतीनं जलवाहिन्या टाकलेल्या आहेत, पा पाईपलाईन्स ते टाकलेले आहेत, तरीसुद्धा टँकरचे टँकरचा पुरवठा का करावा लागतो? या टँकर लॉबीमुळं जे टँकर लॉबी इथे अतिशय मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे, त्यातून भेटणारा नफा नंतर तोच नफा निवडणुकीत वापरायचा, म्हणजे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हा विषय सध्या पनवेल भाजपचा दिसतोय, इथल्या आमदार महोदयांचा दिसतोय, इथल्या स्थानिक नगरसेवकांचा दिसतोय. तुम्हाला एक गोष्ट वाईट गोष्ट सांगतोय ती म्हणजे ही आता दिवाळी गेली दोन हजार पंचवीसची, त्या दिवाळीच्या अभ्यंग स्नानाला सुद्धा लोकांकडे पाणी नव्हतं आंघोळीसाठी. म्हणजे आपण एक आपण जो दिवस आपलं पहिला अभ्यंग स्नान असतो त्या अभ्यंग स्नानाला सुद्धा लोकांच्या घरात पाणी नव्हतं. त्या दिवशी लोकांनी रस्त्यावरती येऊन मोर्चा काढला. म्हणजे दिवाळी हा वर्षातून एकदा येणारा सण, ते सण साजरं करण्यासाठी सुद्धा लोकांकडे पुरेसं पाणी नव्हतं. एवढी वाईट परिस्थिती कुठल्या देशाची असेल मला माहीत नाही आहे, पण रायगडासारख्या सर्व सु सुखी संपन्न असणाऱ्या खारघरची परिस्थिती भीषण आहे, अतिशय वाईट वाटतं तिथं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळ्याचं जे आंदोलन झालं, त्याचप्रमाणे आमच्या पनवेलचे दिवा पाटील यांनी स्त्री भ्रूण हत्याविषयी जो पहिला कायदा केला, नाना पाटील असतील आमच्या अलिबागचे, त्यांनी शेतकऱ्यांच्या विषयी कायदे केले.
वासुदेव बलवंत फडके इंग्रजांना सळो की पळो करून सोडले, या ह्याच आमच्या पनवेलचे असते. मला अतिशय सांगायला दुःख होतो की ह्या पनवेलमध्येच ज्या रायगडांनी जगाला संदेश दिला, ज्या रायगडांनी अटकेपार झेंडे लावले, म्हणजे बालाजी विश्वनाथ पहिले बाजीराव, हे आमच्या रायगडाचे आहेत. पण हे सगळं इतिहास असताना या या पंधरा दिवसाच्या रणधुमालीमध्ये अतिशय वाईट घटना घडली, ती म्हणजे भाजप या राष्ट्रीय पक्षाकडून. सुरुवातीला त्यांनी जे तिकीटं दिलीत, असं ऐकतोय की ते करोडो रुपये घेऊन त्यांनी ते तिकीटं वाटलेत. आमच्याच प्रभागातील काहीतरी अडीच का दोन करोडला ते तिकीट गेलंय, आता मला ती पूर्ण आयडिया नाही आहे, पण तिथं तो तिकीट विकला गेलाय. त्याने त्याच्यानंतर पनवेलमध्ये घोडेबाजार झाला की तिकीट माघार घेण्यासाठी, अर्ज माघार घेण्यासाठी पन्नास लाख, पंचवीस लाख, तीस लाख, चाळीस लाख बोली लावली, काहींना किडनॅप करण्यात आले, अशी काही घटना मी ऐकतो. आमचे आमदार बालाराम पाटील साहेब यांनी तर अतिशय ती वाईट घटना सांगितली की तिथे उमेदवार नव्हता, पण त्याचं सूचक अनुमोदक हे हाणले गेले, त्यांच्यावरती प्रेशर टाकला गेला तो फॉर्म मागे घेण्यासाठी. मला भाजपाला एकच सांगायचं आहे की खरोखर तुम्ही विकास साधला, विकासाच्या माध्यमातून तुम्ही जनतेकडे जनतेसमोर गेलात, तुम्ही विकासाची गंगा वाहिली असं सांगता, मग तुम्हाला या घोडेबाजार करण्याची गरज काय? आजही मी बघतोय की तिकिटासाठी करोड रुपये मोजावे लागतात आणि प्रत्येक प्रभागासाठी दोन करोड तीन करोड असं देण्यात आलेले आहे. पाच सहा करोड एका प्रभागासाठी तुम्ही खर्च करता, तेवढेच जर खर्च या प्रभागासाठी केले असते तर हे प्रभाग स्मार्ट सिटी तयार झाली असती. पण असे न करता तुम्ही हा घोडेबाजार केला, याचा अर्थ तुमची विश्वासार्हता कुठेतरी संपलेली आहे. तुम्ही बाजार बाजारूपणा तुमचा लोकांसमोर आलेला आहे. तुम्ही आजच खोपोलीची घटना घडली, आमचे एक उमेदवार जिंकून आलेले होते, त्यांच्या मिस्टरांची हत्या ही भर रस्त्यात झाली. म्हणजे आम आम्ही नेहमीच बोलतो, अरे वो बिहार है, उधर ऐसा होता है, यूपी ऐसा होता है, पण ते आज आपल्या प्रत्यक्ष महाराष्ट्रात घडले, ते रायगडात घडलंय. अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. आज हे आरोप प्रत्यारोप होत आहेत, ही अतिशय शर्मेची गोष्ट आहे. आणि ते कुठल्या मुद्द्यांवरती? चांगले मुद्दे असतील तर समजू शकतो, या नालायक मुद्द्यांवरती की पैसा वाटतोय, तो हत्या करतोय, तो पळवापळवी करतोय, हे धंदे. अहो तुम्ही खरोखर जनतेची कामं केलीत, खरोखर जन जनमानसात तुम्ही वावरलात, मग तुम्हाला पैसा वाटण्याचं का कारण काय? तुम्ही कामं दाखवा, लोकांना योजना दाखवा की तुम्ही नऊ वर्षात केलेलं तुमचा विकास दाखवा. तुमच्याकडे दाखवण्यासाठी काही नाही फक्त पैसा सोडून. आणि हा पण पैसा कुठून कमवलाय तर काही महानगरपालिकेने टेंडर काढलेत, त्या टेंडरची अपूर्तता झाली नाही पण ते काम झालेले आहेत, त्यांचा तुम्ही तो पैसा काढून घेतलाय. आज आम्ही असंख्य आर टी आय दाखल केलेत, पण त्या आर टी आयना पण काही ठिकाणी उत्तर भेटलेले नाही आहेत. ते सांगतात हे तुमच्या आधिपत्याखाली येत नाही, हे आमचं वैयक्तिक आहे, असे असे उत्तर आम्हाला भेटतात. अतिशय वाईट परिस्थिती पनवेल महानगरपालिकेची आहे.
आणि मी रायगडला राहतो, मला अभिमान आहे की मी रायगडमध्ये राहतोय, पण ह्या गोष्टी ज्यावेळेस कानावर पडतात, टी व्हीवरती बघतोय, व्हॉट्सअप फेसबुकला या गोष्टी बघतोय, अतिशय वाईट, म्हणजे शर्मेने मान खाली घालावीशी वाटतोय. पण या निर्लज्ज सत्ताधाऱ्यांना याचं काही सुचू नाही, सु सोयीर सुतक नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही जनतेला पैसा वाटू, मतदारांना पैसा देऊ आणि ते आम्हाला मतदान करतील, असा लोकशाहीची हत्या करणारा प्रकारच या लोकांनी चालू केला आहे. निश्चितच हे सगळं हुकुमशाहीचीच लक्षण आहे. आपण कधी कधी बोट ठेवतो, अरे इंग्रजांचं शासन असं होतं, त्या मुघलांचं शासन असं होतं, ते काँग्रेसचं शासन असं होतं, पण असं नव्हतं, असे आमचे आजोबा सांगतात. आता मी तुम्हाला जवळचीच गोष्ट सांगतो, म्हणजे मी बघितलेलं राष्ट्रीय राजकारण, आदरणीय वाजपेयी यांची भाजप, त्यांनी सांगितलेलं त्यांनी सांगितलेले दोन शब्द माझ्या कानावरती थोडेफार आहेत. ज्यावेळेस ते एक मतात पडत होते, एक मतात ते पडत असताना त्यांचं शेवटचं समारोपाचं भाषण होतं. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की त्या भाषणामध्ये, समारोपाच्या भाषणाने वाजपेयींनी सांगितलं की माझ्याकडे भरपूर असे ऑप्शन्स होते की त्या ऑप्शनमध्ये जाऊ शकला असतो. त्यांनी सांगितलं की बाजार सजा था, मंडी सज गई थी, हर कोई शख्स बिकने के लिए तैयार था, लेकिन हमने खरीदना उचित नहीं समझा, क्योंकि यहाँ का लोकतंत्र जिंदा रहना चाहिए, ये प्रजातंत्र जिंदा रहना चाहिए. आज मी त्यांचं भाषण बघतो, सुषमा स्वराजांचं भाषण बघतो. सुषमा स्वराजांचं भाषण सांगायचं की फोन व्हिडिओ फोन टी व्हीवरती दाखवले जात होतो, म्हणजेच कम्प्युटरच्या माध्यमातून, व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून. त्यांनी त्यावेळेस भाषण दिलं की याच्या पुढे हे फोन व्हिडिओ दाखवले जाणार नाहीत, बाल मनावरती परिणाम होऊन दिना दिले जाणार नाहीत. ती वाजपेयींची भाजप, ती सुषमा स्वराजांची भाजप आणि आत्ताची पनवेलची भाजप, याच्यात अंतर हे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. लोक सदसद लोकांची सदसद विवेकबुद्धी अतिशय चांगल्या प्रकारचे. इथे सुशिक्षित वर्ग राहतोय, इथे सर्व जाती धर्माचे लोक राहतात, त्यांची समजण्याची क्षमता ही अतिशय चांगल्या प्रकारे ते समजतीलच आणि या पनवेल भाजपला नक्कीच ते गाडून ठेवतील.